आज आम्ही दिवसभर भुट्टे विकणार आहे. यातून बघूया आपल्याला किती प्रॉफिट होतो. तर मित्रांनो, हा आमचा सेटअप आहे. हे आपलं हे खाली लाकडं ठेवले, अशी लाकडं लावायचे याच्यात आणि भुट्टे भाजायचे आणि कस्टमरला द्यायचे. आज दिवसभर आम्ही हेच करणार आहे. भुट्टे विकून आज आपण किती पैसे कमवतो हे बघूया. तर ते आम्ही एक क्विंटल भुट्टे आणले. किती आहेत आम्ही? दोनशे भुट्टे, म्हणजे एक क्विंटल माल आहे हो. तर एक क्विंटल आपल्याला किती पडला होता? तीन हजार. तीन हजार रुपयाचा आम्ही हे भुट्टे आणले. ते टोटल एक क्विंटल भुट्टे आहे. तर दोनशे भुट्टे, तर एक भुट्टा आपण असं विकतो आपण ह्यो तीस रुपयाला. तर आज बघूया दिवसभरात भुट्टे विकून आपण किती पैसे कमवतो. सर्वात आधी आम्ही तीन हजार रुपयाचे मार्केटमधून मक्काचे कंस आणले आणि रविवारच्या दिवशी पर्यटनाच्या ठिकाणी आमचा स्टॉल लावला आणि चालू केलं भुट्टे बनवून विकायला. दुपारी एक वाजेपर्यंतच आम्ही चाळीस पेक्षा जास्त भुट्टे विकले होते. थंड पावसाचं वातावरण आणि गरमागरम भुट्टे, कंटिन्यू लोकांची गर्दी. दोनशे आपण स्टॉक आणला होता, त्याच्यातले तीस विकले आतापर्यंत. दोन वाजेपर्यंत, सकाळी दहा वाजता चालू केलं होतं आणि आतापर्यंत आपण तीस भुट्टे विकले. तर बघूया आता दिवसभरात किती भुट्टे विकले जाते आणि किती प्रॉफिट होतो. दुपारी थोडं शांत आणि परत संध्याकाळी चार वाजेपासून लोकांची गर्दी, कंटिन्यू लोकांना भुट्टे भाजून देणं हेच चालू होतं. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आज आम्ही दिवसभरात एकशे पासष्ट भुट्टे विकले. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे सहा वाजले आणि आतापर्यंत मामा आपण किती भुट्टे विकले?
एकशे पासष्ट.
एकशे पासष्ट भुट्टे आतापर्यंत विकले आम्ही. आम्ही सकाळी आणले होते दोनशे भुट्टे. दहा वाजता चालू केला होता स्टॉल. आता संध्याकाळचे सहा वाजले तरी आज पाऊस नव्हता ना मामा? नाही तर अजून विकले गेले असते. पाऊस असते तर अजून, मामा म्हणले पाऊस असते तर अजून विकले गेले असते, पण आज पाऊस नसल्यामुळे तरी एकशे पासष्ट भुट्टे आम्ही विकले. आमच्या एका भुट्ट्याची किंमत तीस रुपये होती. या हिशोबाने आज आम्ही चार हजार नऊशे पन्नास रुपये कमवले. यातून आम्हाला तीन हजार रुपये मक्काचे कंस आणण्यासाठी खर्च आला होता. तर आज आम्हाला दिवसभरात एक हजार नऊशे पन्नास रुपयाचा प्रॉफिट झाला. या मामांनी सांगितलं पावसाळ्यात चालणारा हा व्यवसाय आहे. कधी पन्नास, कधी शंभर, तर कधी दोनशे तीनशे सुद्धा भुट्टे विकले जातात.